मित्रांनो, खूप जास्त एक्साइटमेंट आहे कारण की पहिल्यांदा चाललो आहे रिद्धी सिद्धी महागणपतीला.
सोलापूरचं नाव अगोदर सोन्नलगी होतं.
त्यांनी स्वतःचं घर बांधण्यासाठी खणकाम चालू केलं आणि गणपती बाप्पाची मूर्ती इथे सापडली.
या तलावामध्ये 68 नद्यांचा सूक्ष्म रूपात उगम आहे.
भले खूप वर्ष लागलेत बांधायला, म्हणजे 40 ते 42 वर्ष लागले.
42 वर्ष.
प्रयागराजपेक्षाही पवित्र असं तीर्थ आहे.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आपल्या जेजुरी सोलापूर ट्रिपच्या तिसऱ्या पार्टमध्ये तुमचं स्वागत करतो. आता आपण चाललोय रिद्धी सिद्धी महागणपतीला. त्यापूर्वी आहे ना आपले जे ऑर्गनायझर आहेत म्हणजे बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स, त्यांच्याकडनं आहे ना लेडीजसाठी एक स्पेशल ॲक्टिव्हिटी आहे. कोणती आहे ना ती बघूया. हे बघा, जबरदस्त मेहंदी काढतायत. ताई, एकूण किती मेहंद्या काढल्या आतापर्यंत? 9वा नंबर. वा. आणि मित्रांनो एकदम फास्ट हो, 5-5 10-10 मिनिटाला एक एक मेहंदी कंप्लीट करतायत. जबरदस्त. म्हणजे ही ॲक्टिव्हिटी आहे ना, मी बऱ्याच ठिकाणी फिरलोय पण बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सकडून जी काय अरेंजमेंट आहे ना, एक नंबर. मित्रांनो, आता आपण रिद्धी सिद्धी महागणपतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय. त्याच्या आधी मस्तपैकी चहा पिऊया. आपण जिथे स्टे केला आहे ना तिथेच कॅन्टीन आहे, एक नंबरचा आहे, मस्त. चला प्रवासाला सुरुवात करू. मित्रांनो, हा आहे आपण राहिलेल्या भक्त निवासचा रात्रीचा व्ह्यू. भारी आहे ना? गणपती बाप्पा मंगल मूर्ती मित्रांनो, खूप जास्त एक्साइटमेंट आहे कारण की पहिल्यांदा चाललो आहे रिद्धी सिद्धी महागणपतीला आणि तिथली काय काय वैशिष्ट्य आहेत ना ती आपण तिथे जाऊन बघणारच आहोत.
मोरया मोरया.
आता आहे ना प्रवास एन्जॉय करूया आणि डायरेक्ट तिथे जाऊया. मित्रांनो, आताच गाडीतून उतरलो आणि आपल्या समोर आहे ते रिद्धी सिद्धीचं mahaganpati. खूप छान मंदिर आहे. म्हणजे इंटरनेटवर काही माहिती बघितली, रील्स बघितलेल्या, आपण प्रत्यक्षात आहे ना बघून खूप छान वाटतंय. आता आतमध्ये जाऊन बघूया.
सर्वप्रथम मला सांगायला आवडेल की ही जी जागा आहे पूर्ण ही एका मराठी माणसाची आहे. त्यांनी स्वतःचं घर बांधण्यासाठी खणकाम चालू केलं आणि गणपती बाप्पाची मूर्ती इथे सापडली. तर मग हा घर बांधायचं काम थांबवलं आणि खूप लोकांवर चर्चा केली, मग मंदिर बांधायचं ठरलं. ही जागा एकाच माणसाची आहे आणि हे जे सगळं बांधकाम केलंय ना, जो कारागीर आहे ना तो पण एकच आहे. 42 वर्ष लागली. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आणि अतिशय सुंदर आणि मंगळवेढ्याची ही शान आहे हे मंदिर. खूप अभिमानाची गोष्ट आहे की मराठी माणसाकडून हे मंदिर बांधलं गेलं. आतमध्ये आहे ना, आतमध्ये सर्व देवी देवतांचे मूर्ती आहे. लेफ्ट साईडने चालू करायचं, फिरून आल्यावर बाप्पाचं दर्शन करायचं. आणि हे बघा तिकडे दिसतंय तुळस आहे. हा तिथून आतमध्ये गेलात ना की पूर्ण मंदिराला फेरी मारून तुम्ही इथे येणार बाहेर.
मित्रांनो, आत्ताच आपण मंदिर परिसर पाहिला आणि त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेतली. आता आहे ना प्रदक्षिणा मारूया. प्रदक्षिणा मारताना सुद्धा छान अनुभव तुम्हाला येणार आहे. कसा तो दाखवतो. हे बघा, जेव्हा आपण प्रदक्षिणा मारतो ना तेव्हा आपल्याला सर्व संतांचे सुद्धा दर्शन घेता येतात. पहिले आहेत श्री संत तुकाराम महाराज, इथे त्यांचं दर्शन होतं. त्यानंतर श्री संत एकनाथ महाराज, त्यानंतर श्री रामदास स्वामी. हे बघा, खूप छान मंदिर परिसर आहे मित्रांनो. नितांत शांतता म्हणतात ना ती इथे बघायला मिळते. श्री संत नामदेव महाराज त्यांची सुद्धा प्रतिकृती इथं पाहायला मिळते. आणि हे सर्व आहेत ना आपल्या संगमरवर दगडामध्ये केलेले आहेत. संत श्री सावता माळी, त्यानंतर गौतम बुद्ध देखील आहे तिथे पाहायला मिळतात. श्री गाडगे बाबा, त्यानंतर संत गोरा कुंभार. आणि मित्रांनो, ही फक्त एक बाजू आहे, इथे अजून मागची बाजू आहे, त्यानंतर त्या साईडची देखील बाजू आहे. श्री गुरु नानक बघितले आपण, त्यानंतर श्री संत कबीर आहेत, त्यानंतर आपण पाहतोय श्री गणेश परिवार, यामध्ये रिद्धी सिद्धी आणि गणपती यांचं सुद्धा आपल्याला दर्शन पाहायला मिळतंय. आणि त्यानंतर श्री संत गजनाडे महाराज, त्यानंतर श्री आर्वीकर महाराज हे देखील पाहायला मिळतात. आणि बघा ना मित्रांनो, कसला भारी परिसर आहे हो, एक नंबर. विनायक, कसं वाटतं इथं?
एक नंबर मस्त. आणि सगळ्यात खासियत म्हणजे ही आहे की आपल्या मराठी माणसाने बांधलेलं, भले खूप वर्ष लागलेत बांधायला, म्हणजे 40 ते 42 वर्ष लागलेत बांधायला, पण ते एक म्हणतात ना की एखाद्या गोष्टीला वेळ लागतो, पण वेळ लागल्यानंतर जे काय दिसतं ना ते मित्रांनो हे आहे, हे तुम्ही आता बघू शकता.
42 वर्ष. इच्छा तिथे मार्ग. <laughs> सुंदर. आता हे बघा, आपण दुसऱ्या भिंतीकडे आलोय. श्री संत रोहिदास महाराज यांची सुद्धा आपल्याला मूर्ती पाहायला मिळते. श्री संत सेना महाराज हे बघा. त्यानंतर बाळूमामा, श्री संत बाळूमामा आहेत. आणि त्याच्याच बाजूला श्री संत नरहरी सोनार हे देखील पाहायला मिळतात. श्री संत बसवेश्वर, त्यानंतर श्री संत चोखामेळा, वा वा वा, सुंदर सुंदर, म्हणजे मन अगदी प्रसन्न झालं. श्री शंकर महाराज देखील आहेत आपल्याला, श्री सीताराम महाराज. आणि असा हा मंदिराचा तीन बाजूचा परिसर आहे, त्याच्या समोरच आपल्याला दीपमाळ देखील पाहायला मिळते. मित्रांनो, कधी आलात ना मंगळवेढ्यात तर या मंदिराला नक्की भेट द्या. मित्रांनो, आपले team members Pooja Patil madam यांचा आज बर्थडे आहे, चला सेलिब्रेट करूया. पूजा ताई या भोजन करायला मित्रांनो, रात्रीचं जेवण करतोय. आपण जिथे राहिलोय म्हणजे भक्त निवास, पंढरपूरमधील विठ्ठल रखमाई भक्त निवास आहे तिथे राहिलोय, तिथलंच आपण कॅन्टीनमध्ये आपण जेवतोय. सुंदर आहे, जेवायला या. आणि याच्यानंतर आपण भेटू थेट उद्या सकाळी. गुड मॉर्निंग मित्रांनो, काल रात्री मस्त झोप झाली, जेवण असलं भारी होतं ना, झोप भारी लागली. सकाळी आपण लवकर उठून 5:30 वाजता आपण निघालोय सोलापूरच्या दिशेने. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर त्यांचं आपण दर्शन घेणार आहोत. त्यापूर्वी सूर्यनारायणाचं दर्शन घेऊया. मित्रांनो, महाद्वारामधून आपण आत तर आलोय. इथे गेट पाहायला मिळतं आणि बाजूला एक छान असं तलाव आहे, मस्त गार वातावरण आहे. आता जाऊया मंदिरात. मित्रांनो, इथे फिरता फिरता एक गोष्ट लक्षात आली. इथली एक अशी आख्यायिका आहे की जेव्हा ह्या सोलापूर शहरावर जेव्हा दुष्काळाचं संकट आलेलं ना, तेव्हा सिद्धेश्वर महाराजांनीच ह्या तलावाची निर्मिती केली, अशी एक आख्यायिका आपल्याला पाहायला मिळते. हेच ते सुंदर असं तलाव, किती भारी आहे ना. म्हणजे छोटी छोटी बदकं आहेत, पाणकोंबडे आहेत, ते आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. वा सुंदर. आणि सर्वप्रथम सूर्यनारायणाचं आपण दर्शन घेतलंच आहे, पुन्हा एकदा घेऊया.
आपण आहे ना आता सोलापूरमध्ये आलोय, सोलापूर सिटीमध्ये, आणि हे आहे सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वर. आजूबाजूला पाणी आहे, म्हणजे तुम्ही समजू शकता की हे महादेवाचं स्थान आहे. वर्षातून एकदा इथे मकर संक्रांतीला खूप मोठी जत्रा होते आणि इथे उभं राहायला पण गर्दी, म्हणजे इतकी गर्दी असते की उभं राहायला पण जागा नसते. आणि आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री असतात ना, ते म्हणजे हेलिकॉप्टरमधून वरतून अक्षता वाहतात, लग्न समारंभ असतो परमेश्वराचा, तर ते तसं कार्य असतं. दुसरी गोष्ट, आतमध्ये गेल्यानंतर आहे ना, इथे आधी पाय धुवायचे. आतमध्ये गेल्यावर आहे ना जागृत समाधी आहे. समाधी बरोबर कोणीही फोटो काढायचे नाहीये. समाधीचं दर्शन झालं की मग बाजूला मंदिर आहे.
मित्रांनो, मला इथली एक गोष्ट काय आवडली माहिती आहे का, जे सिद्धरामेश्वरांनी जे तळ्याची निर्मिती केली ना, तिथलंच पाणी एक पाईपद्वारे आणलं जातं आणि तिथेच आपण आपले पाय धुवायचे आहेत आणि पुढे जायचं आहे. वा सुंदर.
गंधर्व दंपतीला शापातून मुक्त करण्यासाठी महादेवाने इथं अवतार घेतलेला आहे. हे सोलापूरचं नाव अगोदर सोन्नलगी होतं, मग आजूबाजूचे 16 गावं मिळून असं सोलापूर असं नाव पडलेलं आहे.
ओके.
या मंदिर इथं त्यांनी अवतार घेतलेला आहे. त्यांचा 101 वर्षाचा जीवनकाल आहे. त्यांनी 1088मध्ये अवतार घेतला आहे. त्यांच्या जीवनकालामध्ये हे तलावाची निर्मिती झालेली आहे. श्रमदानातून त्यांनी तलावाची निर्मिती केली आहे. ह्या तलावामध्ये 68 नद्यांचा सूक्ष्म रूपात उगम आहे. जे प्रयागराजपेक्षाही पवित्र असं तीर्थ आहे. पूर्ण भारतातल्या सर्व 68 नद्यांचं उगम आहे. भूमीवर त्यांनी कैलासाची निर्मिती केली आहे. मेन मंदिर जे आहे ते त्यांची बसायची गादी आहे. तिथं बसून त्यांनी आशीर्वाद देत होते आणि त्याच्या पाठीमागं इथं जीवन समाधी आहे त्यांची. पूर्ण मंदिर तलावाच्या मधोमध आहे. भूमीवर त्यांनी कैलासाची निर्मिती केली आहे आणि कैलासामध्ये त्यांनी समाधीस्थ आहे.
ओके. आपल्या ह्याच्यात सण उत्सव कोणते कोणते साजरे केलात वर्षभरात?
मकर संक्रांती हा त्यांचा मुख्य जत्रा असते.
ओके.
5 दिवसाची जत्रा असते.
हां.
कारण मकर संक्रांतीच्या दिवशी त्यांनी अवतार घेतलेला आहे, म्हणून ती यात्रा मोठ्या प्रमाणात साजरी केली.
ओके. एकूण शिवलिंग किती आहेत इथे?
इथं त्यांनी 68 शिवलिंगाची स्थापना केलेली आहे. म्हणजे गावाच्या पूर्ण गावामध्ये परिसरात अष्टविनायकाची स्थापना केली आहे.
वेशीवर पूर्ण. आणि मकर संक्रांतीला?
अष्टभैरव आहे, अष्टलक्ष्मीची स्थापना केली आहे आणि महादेवाचं आद्यलिंग आणून इथं कैलासातून त्यांनी आणून इथं स्थापना केलेली आहे.
ओके. ओके.
त्या आद्यलिंगाला अमृताचं अभिषेक करून राहिलेलं अमृत इथं तलावाच्या मधोमध अमृतलिंग म्हणून पहिलं जे 68 लिंगाचं लिंग आहे त्या लिंगाखाली त्यांनी अमृत कलश ठेवून त्याच्यावर ते लिंग स्थापन केलं आहे. त्याचं नाव अमृतलिंग आहे.
मित्रांनो, सिद्धरामेश्वर मंदिर आहे ना तलावाच्या मधोमध आहे आणि आपण सिनेमॅटिक पद्धतीने ते पाहिलंच. आता आहे ना इथे काम चालू आहे. तुम्ही बघितलं तर हा समोर गाभारा आहे आणि त्याच्या बाजूला हा सभामंडप आहे पूर्ण, त्याचं काम सुरू आहे. तो भविष्यात कसा निर्माण होईल ना ते हे बघा, इथं आपण प्रतिकृतीमार्फत बघू शकतो. सुंदर असं प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळते. हा असणार आहे तो गाभारा जो आता आपण इथे उभे होतो आणि हा सभामंडप असेल. मित्रांनो, आता आपण आहोत ते मंदिराच्या डाव्या बाजूला. समोर आपल्याला मंदिर दिसतंय आणि त्याच्याच डाव्या बाजूला बघा काही प्राचीन प्रतिमा दिसत आहेत आपल्याला. मित्रांनो, मगाशी पुजारी काकांनी जी माहिती दिली ना, 68 लिंगाची स्थापना केली, त्यापैकीच एक म्हणजे स्वतः महाराजांनी स्थापन केलेले ही लिंग आहेत. मित्रांनो, मंदिराचा परिसर आहे ना खूप छान आहे, शांत आहे आणि म्हणजे स्पिरिच्युअल एनर्जी भेटते ना ती इथे बघायला मिळते. आणि इथे आपल्याला मंदिराच्या डाव्या साईडला आहे ना एक मंदिर पाहायला मिळतंय, विठ्ठलाचं मंदिर. बऱ्याच ठिकाणी म्हणजे मॅक्झिमम ठिकाणी आहे ना आपल्याला विठ्ठल रखुमाई ह्या दोन्ही मूर्त्या पाहायला मिळतात, पण ह्या मंदिरात आहे ना फक्त विठोबाचीच मूर्ती आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, आत्ता आपण सोलापूर सोडतोय आणि जातोय अक्कलकोटला, म्हणजे सोलापूरमध्ये अक्कलकोटला चाललोय. इथे सिद्धरामेश्वर देवस्थान तुम्ही पाहिलं, आत्ता माहिती पुजारी काकांकडनं ऐकलीत, आपण सिनेमॅटिक पद्धतीने सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि आपली सिरीज आहे ना ही कंटिन्यू राहणार आहे. 3 ब्लॉग आलेत, त्याच्यानंतर आता चौथा पार्ट करतोय अक्कलकोटचा. तर आता भेटूया थेट पुढच्या पार्टमध्ये अक्कलकोटला.